बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील एक प्रसिद्ध गाव म्हणजे पांढरी आणि या गावातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे सुधीर वैजनाथ पठाडे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचे मोठे नाव आहे. या गावामध्ये आणि या परिसरामध्ये त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. अडीअडचणीमध्ये असलेल्यांच्या मदतीसाठी ते सदैव कार्यरत असतात. या भागामध्ये त्यांचा मोठा मित्रपरिवार आहे. माजी मंत्री व विद्यमान आमदार सुरेश आण्णा धस यांचे ते विश्वासू शिलेदार आहेत. अण्णांच्या माध्यमातून त्यांनी पांढरी या गावामध्ये विविध विकास कामे करून गावचं रूपडं बदललेलं आहे. मागील काळामध्येही पांढरीच्या सरपंचपदाची जबाबदारी त्यांच्याकडेच होती आणि सध्याही गावकऱ्यांनी त्यांनाच संधी दिलेली आहे. त्यांच्या वडिलांनाही सामाजिक कार्याची मोठी आवड होती. सुधीर पठाडे यांची या गावातील प्रत्येकासाठी असलेली तळमळ पाहून गावकरी त्यांच्या कार्याचे कौतुक करतात. म्हणून अशा या लोकप्रिय व्यक्तिमत्वाच्या सुधीर पठाडे यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन कार्यावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, मी सुधीर वैजनाथ पठाडे. मी पांढरी या गावचा लोकनियुक्त सरपंच आहे. मी सरपंच होण्या अगोदर माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये मी व्यवसायामध्ये पहिली सुरुवात केली होती. यामध्ये शिव मोटर्स या नावाने माझं आष्टीमध्ये शोरूम आहे. तसेच इतरही छोटे मोठे उद्योग मी केले होते आणि त्यानंतर मी राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे. तरी माझे वडील हे वैजनाथ पठाडे हे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होते. त्यांनी बऱ्यापैकी सामाजिक कार्य केलेलं होतं. त्याच्याच आधारावरती मी राजकारणामध्ये आलो आणि आष्टी तालुक्यातील न मानता बीड जिल्ह्यातील एक सर्वांच्या आवडीचं नेतृत्व म्हणजे सुरेश आण्णा धस यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतोय. तर सर्वांचे आशीर्वाद हे मला मिळावेत अशीच माझी अपेक्षा आहे.
राजकारणामध्ये येण्यासाठी काहीतरी कारण लागतं, ठोस कारण लागतं. कारण राजकारणाची व्याख्या काय की लोकांच्या अडीअडचणी दूर करणे, लोकांच्या अडचणीला धावून जाणे आणि गावचा सर्वांगीण विकास करणे म्हणजे राजकारण. अगदी आपल्यासमोर जर काही आदर्श असेल तर आपण चांगलं काम करतो. अगदी एका युवकाच्या समोर एक आदर्श, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज. आणि मग ज्या व्यक्तीचे, ज्या तरुणाचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ती व्यक्ती चुकीचं वागू शकत नाही, ती चांगलंच काम करेल. अगदी लोकांनी संधी दिली आणि त्या संधीचं सोनं केलं असं आपल्याला म्हणता येईल. अर्थातच ही गोष्ट आहे आष्टी तालुक्यातील पांढरी या गावचे भूमिपुत्र सन्माननीय सुधीरजी पठाडे सर. अगदी पाहायचं आहे आपल्याला की त्यांचा जो काही जीवन प्रवास आहे ते नेमका काय आहे, नेमका का त्यांना राजकारणामध्ये यावं असं वाटलं. तुमचं मुलाखतनामा या कार्यक्रमात स्वागत. सुरुवात करूया तिथून. अगदी राजकारण आणि समाजकारण हे दोन्ही सुरू करण्या अगोदरचं आयुष्य कसं होतं नेमकं?
तसं माझं सुरुवातीचं शिक्षण हे प्राथमिक शिक्षण हे इथल्या माझ्या पांढरी शाळेतच झालेलं आहे जिल्हा परिषदमध्ये. त्याच्यानंतर सातवीनंतर इथं शिक्षणाची मोठी सोय नसल्यामुळे माझं शिक्षण आष्टीला झालं आणि महाविद्यालयीन शिक्षण हंबर्डे कॉलेज येथे झालं. तर सुरुवातीपासून एक वडिलांचा समाजकार्याचा एक वसा होता. तरी वडिलांचं मी <clears throat> 13 वर्षाचं असताना निधन झालं. त्याच्यानंतर असं राजकारणाची काही फारशी आवड नव्हती. मित्रांसोबत असेल किंवा सहकाऱ्यांसोबत काम करत असताना गावात सामाजिक कार्यक्रमात सहभाग घेणे, गोरगरिबांसाठी काही करता येते का हे पाहणे, हे काम माझे चालू होते. मग हे करता करता अगदी 24व्या 25व्या वर्षीच मला गावकऱ्यांनी ग्रामपंचायतला उभं राहण्याची संधी दिली.
तुम्ही एक उल्लेख केला की वडिलांचं फार लवकर निधन झालं आणि ज्या लेकराच्या आयुष्यामध्ये वडील नसतात, खरं तर खडतर प्रवास असतो.
हो. बरोबर.
वडिलांच्या पाठीमागे आईने कसं सांभाळ केलं ते आम्हाला ऐकायचं.
नाही, आईने मला सर्वच गोष्टींमध्ये सहकार्य केलं आणि आई विशेषतः तिचं कौतुक केलं पाहिजे की आई अशिक्षित आहे माझी, शिकलेली नाही आहे, तरी पण तिने माझ्याकडे भरपूर असं लक्ष दिलं आणि कुठल्याही गोष्टीची मला कमतरता जाणवू दिली नाही.
वडिलांचं अकाली निधन झालं 13व्या वर्षी तुमच्या, नाही का?
हो.
ते एक विचारावंसं वाटतं की तुमच्या नजरेतनं किंवा तुमच्या हृदयामध्ये जे वडील आहेत आजही आहेत खरं तर, नाही का, कसे होते वडील नेमके तुमचे?
हो, नक्कीच. वडील हे खूप म्हणजे त्यांचं माझ्यावर खूपच प्रेम होतं. एकतर ते त्यांनी संघर्ष करत करत पुढे त्यांची वाटचाल होती. एक कॉन्ट्रॅक्टर ह्या व्यवसायशिकमध्ये त्यांनी चांगलं तालुक्यात नाव कमवलं होतं आणि ते करत असताना गावात ते गोरगरिबांची सेवाही करायचे. लहानपणी मी ते पाहायचो की गावातल्या शाळेला सुद्धा जमीन नव्हती सुरुवातीला, तर त्यांनी माझ्या शेतातली रोडला आहे आतासुद्धा, तर ती जमीन त्यावेळेस गावाला दिली होती. लहानपणीपासूनच ते संस्कार माझ्यावर झाले होते की बाबा सर्व काही आपल्याला मिळवण्यासाठी करायचं नसतं, की त्यातलं आपल्या समाजालाही काही देणं आहे या दृष्टिकोनातून.
आपण असं जनरली बोलतो की सहसा कुणी रानात पाय ठेवू देत नाही, कुणी काकरी देत नाही आणि शाळेला, ज्ञान मंदिराला वडिलांनी जमीन दान केली.
बरोबर आहे. बरोबर. हो.
मला असं वाटतं की या त्यांच्या कृतीवरून एक लक्षात येतं की त्यांचे विचार हे खूप महान होते, नाही का.
हो.
अगदी मी तर म्हणेल की ते आज असते या हयातीमध्ये तर ते नेतृत्व फार पुढे गेलं असतं, नाही का.
भरपूर. हो.
कारण लोकांना स्वार्थी माणसं आवडत नाहीत, तर निस्वार्थ माणसं आवडतात.
बरोबर.
तर वडील राजकारणात होते म्हणून यावंसं वाटलं का आणखी काही कारण ठरलं खरं तर?
वडील असे सक्रिय राजकारणात कधी नव्हते, त्यांच्याकडे कुठलंही पद नव्हतं, फक्त समाजकार्य ते करायचे.
अच्छा.
ह्या हिशोबाने चालू होतं. तर मग पुढे येत असताना ॲक्सिडेंटली म्हणावं किंवा असं काही नियोजित नव्हतं की मी उभाच राहणार आणि सरपंचच होणार. तसं थोडी सहकाऱ्यांची मागणी होती, गावात काही अडचणी होत्या आणि प्रस्थापितांकडे बरेच वर्ष झालं गाव होतं, तर लोकांची नाराजी होती, काही लोकांचे कामं व्यवस्थित होत नव्हते. मग लोकांनी मला आग्रह केल्यामुळेच मी ते पहिली निवडणूक मी लढवलो होतो.
वडिलांच्या पाठीमागे वडिलांच्या विचाराने चालावं नाही का, तो विचार ढळला नाही पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये.
हो.
मला असं वाटतं की तुमच्या मातोश्री आई तुमच्या मागच्या टर्ममध्ये सरपंच होत्या, आता तुम्ही आहात.
हो, हो. बरोबर. हो.
तब्बल 2 टर्म लोक आपल्याला सपोर्ट करतात, म्हणजे काहीतरी आहे की नाही, आपण काहीतरी काम करतोय.
बरोबर.
ज्या वेळेला ठरलं की राजकारणामध्ये यायचं आहे, मग वडिलांच्या पाठीमागे आई साहेब नाही का, तर आईची काय होती मानसिकता?
हो.
कारण जनरली काय असतं की नको.
नाही, तीच मानसिकता होती जे सर्वसामान्य आईची राहणार आहे मुलाविषयी की बाबा तुझं वय लहान आहे, गाव एवढं मोठं आहे, तुला एवढं मोठं झेपणार नाही, लोक सहकार्य करतील का?
<laughs> अच्छा.
ही शंका कुशंका मनात होत्याच. तरीही लोकांनी आईला समजावून सांगितलं की बाबा आम्ही सगळे त्याच्यासोबत आहोत, जे काय होईल ते आपण पाहू.
मला असं वाटतं की पुत्र व्हावा ऐसा गुंडा की ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. कारण मी या अर्थाने म्हटलं की लेकरू असा असावं की ज्यानं नाव केलं पाहिजे. आज या ठिकाणी तुमच्या कर्तबगारीमुळे, तुमच्या कामामुळे तुमच्या वडिलांची लोक वारंवार आठवण काढतात नाही का. तर एक विचारावंसं वाटतं की जेव्हा सत्ता भेटली गावची, या पांढरी गावची, आई सरपंच झाल्या, आता विद्यमान सरपंच तुम्ही आहात, तर समोर तुमच्या वडील असतील नाही का, मग त्यांना समोर ठेवून जे तुम्ही राजकारण करत आलात किंवा जे सामाजिक कार्य करत आलात ते नेमकं काय आहे, कशा प्रकारचं आतापर्यंत कार्य केलं आहे ते आम्हाला ऐकायचं आहे.
हो. नक्की. हो. तर सुरुवातीला मी ज्यावेळेस गावाने मला संधी दिली मागच्या वेळेस, तर माझ्या कुटुंबाला संधी दिली थोडक्यात. तर मी लहानच होतो, मला भाऊ वगैरे कोणी नाही, मी एकटाच आहे. फक्त सहकाऱ्यांच्या जीवावर एक सामाजिक कार्य आम्ही करत होतो. <clears throat> त्याचं रूपांतरण एक सत्ता मिळवल्यानंतर लोकांच्या अपेक्षा प्रचंड वाढतात. मग लोकांच्या अडचणी काय आहेत ह्या सुरुवातीला मी जाणून घेतल्या. तर त्यांच्या वैयक्तिक अडचणी होत्या, सार्वजनिक होत्या. अनेक ठिकाणी रस्ते नव्हते जायला वस्तींवर. आता गावाची संख्या, लोकसंख्या पाहिली तर जवळजवळ 2011ची लोकसंख्या ही 2530 आहे. आज ती 3500 4000पर्यंत गेलेली आहे. तर <clears throat> 80% लोक हे वस्त्यांवरती राहतात, तिथं पाण्याची रस्त्याची सोय नाही. तर ती गावामध्ये एकही रस्ता मी आता शिल्लक ठेवलेला नाही. सर्व रस्ते मजबूतीकरण केलेले आहेत. 3 रस्ते गावातून डांबरीकरणाचे जात आहेत. हे आसपासच्या गावात तुम्ही जरी पाहिलं तर कुठेही असं नाही की गावामधून 3-3 रस्ते डांबरी जात आहेत. तर हे रस्ते पण आम्ही पूर्ण केले. विहिरींची संख्या होती लोकांची.
राजकारण करत असताना किंवा कुठलंही काम करत असताना कोणीतरी लागतं पाठीशी नाही का.
बरोबर.
मला असं वाटतं एक आदर्श शक्ती म्हणजे तुमचे वडील आहेत की त्यांचे आशीर्वाद आहेत, आईची पुण्याई आहे, परंतु राजकारणाचा जो गॉडफादर आहे ते कोण आहे तुमचे नेमके?
हो. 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 नक्कीच त्यांच्याबद्दल मला सांगायला आवडेल की माझे आदर्श म्हणता येईल ते. तर लोकनेते सुरेश आण्णा धस यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतो आणि त्यांनी वेळोवेळी मला सहकार्य केलेलं आहे. कुठलीही अडचण असेल तर ते माझ्यासाठी 100% धावून येतात.
आष्टी विधानसभा मतदारसंघातील नव्हे तर या बीड जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्राला परिचयाचं असलेलं एक उत्तुंग व्यक्तिमत्व सन्माननीय सुरेश आण्णा धस साहेब हे आपले आदर्श आहेत आणि अण्णांच्या माध्यमातून पांढरी गाव या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे बदलत आहे.
बरोबर, बरोबर. हो.
तर नेमकं भविष्यामध्ये हे गाव कसं बनवायचं आहे? कारण सरपंच म्हणजे हे अगदी प्रथम नागरिक नाही का, आणि सरपंच जसं ठरवतील त्यानुसार गाव चालतो खरं तर.
हो. बरोबर.
तर अण्णांच्या माध्यमातून पुढील काळामध्ये पांढरी कशी असेल नेमकी?
नाही, नक्कीच अण्णांच्या माध्यमातून आम्ही एक कधीही भूतो ना भविष्यती असं काम करायचा प्रयत्न करतोय.
अच्छा.
कारण की बऱ्याच वेळा काय केलं जातं, पश्चिम महाराष्ट्राची आपली तुलना केली जाते खेड्यांची. त्यांची भौगोलिक परिस्थिती, त्यांचे प्रश्न आणि आपले प्रश्न हे खूप वेगळे आहेत. तर आपले प्रश्न जाणून घेऊन आम्ही गावांमध्ये बऱ्याच अडचणी मार्गी लावण्याचं काम करतोय. त्यामध्ये लोकांचे वैयक्तिक जलसिंचन विहिरी असतील तर तालुक्यामध्ये आज जवळजवळ माझ्या 75 शेतकऱ्यांना जलसिंचन विहिरी आहेत.
वा.
तर मग या माध्यमातून आम्ही लोकांशी डायरेक्ट जोडण्याचं काम करतोय. सार्वजनिक कामं असतील, रस्ते आहे, आता जलजीवनचं काम अण्णांच्या माध्यमातून झालेलं आहे. घरोघरी नळ देण्याचं आपण काम करतोय, घरोघरी पाणी देण्याचं काम करतोय. तर मग या सर्वच गोष्टी आहेत. अजूनही काही प्रश्न प्रलंबित आहेत, ते अण्णांच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण करायचे.
मला अगदी आवर्जून एक विचारावंसं वाटतं की बऱ्याच वेळा काय असतं की अनेक तरुणांना राजकारणात यावंसं वाटतं, परंतु फक्त सफेद पांढरे कपडे घालणे आणि पॉकेटमध्ये जे 4-2 पैसे असणे म्हणजे राजकारण का?
हो, हो, हो. बरोबर. हो, हो.
म्हणजे राजकारणाची व्याख्या काय तुमच्या दृष्टीने?
नाही, नक्कीच राजकारणाची व्याख्या तशी नाही आहे.
<laughs>
एक गैरसमज राजकारणाबद्दल बऱ्यापैकी तरुणांमध्ये आहे. एक तर राजकारण हे 100% लोकांसाठी तयार झालेलं नाही. ते खूप कमी लोकांनी करायची गोष्ट आहे. पण आजकाल ते राजकारणाचं आकर्षण पाहून बऱ्यापैकी लोक त्याकडे ओढले जातात. पण ते स्वतः ते पाहत नाहीत की आपली आर्थिक परिस्थिती कशी आहे, की आपल्याला झेपणार आहे का. मग त्याच्यातून बऱ्यापैकी नुकसानही तरुणांचं होतं आहे. तर माझं असं मत आहे की सुरुवातीला आपण व्यवसाय वगैरे या गोष्टी करून शिक्षण घेऊन आधी सक्षम झालं पाहिजे आणि मगच राजकारणाकडे आपण पाहिलं पाहिजे.
म्हणजे स्वतः जिथं उभे आहात ती पायरी तुमची स्ट्रॉंग पाहिजे, म्हणजे आर्थिक बाजू तुमची चांगली पाहिजे नाही का, आणि त्याच्यानंतर मग राजकारणाला किंवा सामाजिक कार्याला सुरुवात करावी.
हो, हो. नक्कीच, नक्कीच.
कारण असं म्हणतात की आडातच नसेल तर पोहऱ्यात कुठून येईल नाही का, त्यामुळे आपला आड भरलेला पाहिजे, कमीत कमी थोडंसं पाणी पाहिजे त्याच्यामध्ये.
हो, हो. पोहऱ्यात कुठून येणार, बरोबर. नक्कीच. हो, हो. कारण वरवर ते बोलण्याला आपल्याला खूप गोड दिसतात काही गोष्टी, पण तसं सत्य नसतं.
<laughs> Yes.
आज राजकारणात बऱ्यापैकी खर्चही लागतो, सगळ्याच गोष्टी लागतात, तुम्हाला प्रवास करावा लागतो, तुमचे वैयक्तिक चार कामं बाजूला ठेवून लोकांच्या मदतीला धावावं लागतं. मग तुमचं कुटुंब सांभाळूनही ह्या गोष्टी करणं हे चॅलेंज असतं.
तुमचा मुद्दा एक मला निश्चितपणे पटतो की राजकारण किंवा गावचा सरपंच व्हायचं म्हणजे अगदी लोक आपल्या बरोबर असतात, लोकांच्या अडीअडचणी असतात, तालुक्याच्या ठिकाणी चकरा मारायच्या असतात आणि त्यासाठी कुठलंही आपल्याला अनुदान मिळत नाही, नाही का?
बरोबर. हो. हो, हो. नाही, नाही. 1 ते 2 ते 3 हजार रुपये काहीतरी आता सरपंचांना चालू आहे.
<laughs> अच्छा.
ते पण कधी येतात, कधी येत नाहीत. तेवढ्यावरती त्याचा चहा पाण्याचा खर्च 8 दिवसाचा होऊ शकत नाही.
फार फार मोठी खंत आहे खरं तर नाही का, कारण सहजपणे बाहेर गेलं तर 4 माणसं भेटतात, त्यांना कमीत कमी चहा तरी आपल्याला ऑफर करायचा असतोच, तालुक्याच्या ठिकाणी जायचं असतं, त्यांची कामं करायची असतात आणि हे सगळं करत असताना मला असं वाटतं की शासन जे आपला पगार देते तो पगारही कदाचित पुरत नाही, नाही का?
नक्कीच, नक्कीच. हो. नाही, अजिबात पुरत नाही, कारण लोकांच्या सरपंचाकडून भरपूर अपेक्षा असतात.
Yes.
त्यांचे काही तातडीचं वैद्यकीय त्यांना सेवा द्यायची, किंवा अजून त्यांच्या मुलीचं लग्न आहे, अजून काही त्यांच्या अडीअडचणीसाठी सरपंचाकडून अपेक्षा असतात, धावून जाणं गरजेचंच असतं.
म्हणजे धावून धावून जायचं असतं. नेहमीच गावच्या लोकांना धीर देणारे सुधीरजी पठाडे, नाही का? अगदी मला असं वाटतं की धीर, आधार हे शब्द वाचायला बरे वाटतात, परंतु देत कोणीच नाही.
बरोबर. नाही.
परंतु सदैव या ठिकाणी राजकारणात आल्यापासून आणि राजकारणात येण्या अगोदर सुद्धा कुटुंबच त्यांचं असं आहे की लोकांना देत राहा. बाबा होते म्हणजे त्यांचे वडील होते, शाळेला जागा दान दिली, लोकांच्या अडीअडचणी धावून गेले, त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठं होतं. आणि निश्चितपणे या ठिकाणी माणसं तेव्हाच मोठी कामं करतात जेव्हा ती मोठ्या मनाची असतात.
बरोबर.
त्यांचे वडील मोठ्या मनाचे होते, सामाजिक कार्य करायचे आणि मग अगदी सुधीरजी यांच्या मनात राजकारण नव्हतंच खरं तर, परंतु लोकांनी सांगितलं की अरे या काम करा आणि हो नाही म्हणता म्हणता राजकारणात दाखल झाले आणि या पांढरी या गावचा आता खऱ्या अर्थानं जे काही रुपडं आहे ते आपल्याला बदलताना दिसतंय आपल्याला. आणि असं म्हणतात की तूप खाल्लं की रूप येत नाही लगेच, त्याला वेळ द्यावा लागतो आणि मग जसजसा वेळ पुढे जात जाईल तस तसं या ठिकाणी गाव आपल्याला बदलताना दिसतं.
येत नाही. बरोबर.
निश्चितपणे या ठिकाणी आष्टी विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय आमदार, विद्यमान विधान परिषदेचे आमदार सन्माननीय सुरेश आण्णा धस साहेब यांच्या माध्यमातून गावचं या ठिकाणी गावचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी कटिबद्ध असलेले सन्माननीय सुधीरजी पठाडे अगदी चांगलं काम करत आहेत आणि त्यांच्या या कामाला News 1 Maharashtra चॅनलचा सॅल्यूट. तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या सर्व टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच ही मुलाखत आवडली असेल, परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत रहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.